मिरजेतील म्हैसाळ रोडवरील असलेल्या अनधिकृत जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाचा छापा. मिरजेतील म्हैसाळ रोडवरील असलेल्या अनधिकृत जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या विशेष पथकाने छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल बावीस मोटरसायकली, चार चार चाकी वाहन आणि जुगार साहित्य पोलिसांनी जप्त केलंय, तर तब्बल साठ जणांना ताब्यात घेण्यात आलंय. जुगार अड्ड्यावर मध्यरात्री पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाच्या कारवाईने मात्र मिरज शहरात एकच खळबळ माजली आहे. मिरजेत म्हैसाळ रोडवरील हॉटेल टर्निंग पॉइंट या ठिकाणी अनधिकृत जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षकांनी दोन विशेष पथके स्थापन केली. या पथकाने मिरज म्हैसाळ रस्त्यावरील हॉटेल टर्निंग पॉइंट या ठिकाणी गुरुवारी मध्यरात्री छापा टाकला व या छाप्यात तब्बल साठ जणांना ताब्यात घेऊन बावीस मोटरसायकली, चारचाकी वाहने व जुगारामध्ये वापरण्यात येणारे जुगार साहित्य तसेच काही रोख रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या पथकाकडून करण्यात आलेल्या या कारवाईने मात्र मिरज शहरात एकच खळबळ माजली आहे.